तर मंडळी, आज आपण बनवणार आहोत सगळ्यांनाच अवघड अवघड वाटणारी पण बनवताना अगदी सोपी असणारी आणि अगदी घरगुती पद्धतीने बनवलेली आणि तीही कुकरमध्ये बनवलेली आहे बरं काही पावभाजी. पाहू शकताय रंग तर सुरेख आलेलाच आहे. आता ही पावभाजी त्याच्यावरती हे छान असं बटर आणि हे बटर लावून आणि तिखट मीठ लावून भाजलेले पाव, एक नंबर बेत नाही का. तर घरात तुम्ही जर हा बेत केला तर घरातली नक्की तारीफ करतीलच, पण बोटं चाटून खातील ही पावभाजी. आणि शिवाय कुकरमध्ये बनवलेली आहे आणि एक अर्ध्या पाऊण तासामध्ये ही पूर्ण रेसिपी बनवून तयार होते. आणि हो, तुम्ही सुद्धा जर ह्या पद्धतीने ही पावभाजी बनवली तर पहिल्याच प्रयत्नात अगदी छान चवीची तुम्ही पावभाजी नक्कीच बनवू शकाल. चला तर मग पटकन ह्या चविष्ट अशा पावभाजीच्या रेसिपीला आपण सुरुवात करूयात. तर आता पावभाजी म्हटलं की बरीचशी तयारी आली नाही का. मग मी इथं पावभाजी मसाला, बटर घेतलेला आहे, भाज्या सगळ्या चिरून घेतलेल्या आहेत, कांदा चिरलेला आहे, लिंबू चिरून घेतलेला आहे, फ्लॉवर, मटार, बटाटा चिरून घेतलेला आहे, टोमॅटोची प्युरीसुद्धा करून घेतलेली आहे, ओली कोथिंबीर, हिरव्या मिरच्या, लिंबू, बीटरूट, त्याच्यानंतर शिमला मिरच्यासुद्धा बारीक चिरलेल्या आहेत, आलं लसूण पेस्टसुद्धा बनवून घेतलेली आहे. तयारी झालेली आहे. चला फोडणी मारूयात आता पावभाजीला. तर गॅसवरती कुकर ठेवलेला आहे. आता ही पावभाजी कुकरमध्ये बनवायची आहे, त्याच्यामध्ये गॅसवरती कुकर ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये 3 ते 4 चमचे तेल टाकलेलं आहे आणि बटरचे सुद्धा 2 क्यूब टाकलेले आहेत. आता बटर व्यवस्थित मेल्ट करून घ्यायचं आहे आपल्याला तेलामध्ये. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरं टाकायचा आहे आणि 2 हिरव्या मिरच्या मी बारीक चिरून टाकलेल्या आहेत. तर मिरच्या आपल्या थोड्याफार भाजल्या की त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. तर एक 2 बारीक चिरलेले कांदे टाकलेले आहेत. आता कांद्याला व्यवस्थित तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचा आहे आणि भाजून घ्यायचा आहे. तर आपला कांदा थोडाफार भाजला की त्याच्यामध्ये टाकायचा आहे 1 चमचा आलं लसूण पेस्ट. तर ही फ्रेश पेस्ट मी बनवून घेतलेली आहे. तर विकतची पेस्ट वापरण्यापेक्षा घरगुती पेस्ट वापरा आलं लसूणची, त्यांना चव खूप छान येते पावभाजीला किंवा कोणत्याही पदार्थाला असो. त्याच्यानंतर शिमला मिरच्या 2 बारीक चिरून घेतलेल्या आहेत, त्या मी फोडणीमध्येच टाकलेल्या आहेत. वरून टाकला तरीसुद्धा चालतील, म्हणजे भाज्यांसोबत टाकला तरीसुद्धा चालतील किंवा अशा प्रकारे फोडणीत टाकला तरीसुद्धा चालतील. तर मी नेहमी फोडणीतच टाकते, त्याच्यामुळे मी फोडणीत ह्या शिमला मिरच्या टाकून एक 2 मिनटं परतून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर एक 2-3 टोमॅटोची पेस्ट मी करून घेतलेली होती आधीच, ती फोडणीमध्ये टाकलेली आहे आणि ह्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर टोमॅटो प्युरीला थोडंफार तेल सुटायला सुरू झालं की त्याच्यामध्ये आपल्याला काही मसाले टाकायचे आहेत. तर एक 2 मिनटानंतर आपल्याला हे मसाले टाकायचे आहेत. तर हे मसाले कोणते घेतलेले आहेत पहा. इथं 1 चमचा धनेजिरे पूड, अर्धा चमचा गरम मसाला घेतलेला आहे. तुम्ही स्किप केला तरी चालेल, पण गरम मसाल्याने सुद्धा चव छान येते. अर्धा चमचा हळद आणि 2 चमचे पावभाजी मसाला मी सुहानाचा वापरलेला आहे, कोणत्याही ब्रँडचा वापरला तरी चालेल. आणि 2 चमचे लाल तिखट टाकलेलं आहे. आता तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करा.
आता हे सर्व मसाले फोडणीमध्ये टाकायचे आहेत आणि तेल सुटेपर्यंत आपल्याला हा सर्व मसाला जो आहे तो परतून घ्यायचा आहे. तर एक 2 ते 3 मिनिटांनं ह्या मसाल्याला छान तेल सुटतं, पाहू शकता इथं तेल सुटायला चालू झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला भाज्या टाकून घ्यायच्या आहेत. तर सगळ्यात आधी इथं मी एक छोटा बीटरूटचे तुकडे टाकलेले आहेत. बीटरूटनं खूप छान कलर येतो, त्याच्यामुळे नक्की टाका. त्याच्यानंतर मटार, फ्लॉवर आणि सालं काढून मोठ्या फोडी केलेले बटाटे टाकलेले आहेत. आता हे सर्व भाज्या टाकून आपल्याला ही फोडणी व्यवस्थित परतून घ्यायची आहे. तुम्ही गाजर टाकलं तरीसुद्धा चालेल, मी गाजर इथं टाकलेले नाही आहे. आता ह्या सर्व भाज्या फोडणीमध्ये व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायच्या आहेत. आता भाज्या व्यवस्थित परतून झाल्या की याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ टाकून परत एकदा ह्या सर्व भाज्या आपल्याला परतून घ्यायच्या आहेत आणि 1-2 मिनिटांसाठी मंद गॅसवरतीच ह्या भाज्या परतून घ्यायच्या आहेत आपल्याला 1-2 मिनिटांनी. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. आता पाणी अति जास्त प्रमाणात पण टाकू नका, नाहीतर भाज्या शिजल्यानंतर स्मॅश केल्यानंतर पावभाजी खूपच पातळ होईल. तर मी इथं पूर्ण भाज्या बुडतील इतकं पाणी टाकलेलं आहे. गरज वाटल्यास मी आणि एक वाटी किंवा एक ग्लासभर पाणी याच्यामध्ये वाढवणार आहे. आता याच्यामध्ये ओली कोथिंबीर टाकून परत एकदा या भाज्या सर्व परतून घेतलेल्या आहेत. त्याच्यामध्ये एक बटरचं क्यूबसुद्धा टाकलेला आहे. पाहू शकता रंग आत्ताच किती सुरेख दिसतोय पावभाजीचा. आता कुकरला झाकण लावायचं आहे आणि 3 ते 4 शिट्ट्या आपल्याला काढून घ्यायच्यात. तर 3 ते 4 शिट्ट्या का, भाज्या व्यवस्थित शिजल्या तरच त्या व्यवस्थित स्मॅश होणार आहेत. त्याच्यामुळे एखादं शिट्टी जास्त काढून घेतली तरी चालेल. तरी ते एक 3 ते 4 शिट्ट्या काढून कुकर मी व्यवस्थित थंड करून घेतलेला आहे. आणि पाहू शकता आपल्या भाज्या व्यवस्थित अशा शिजलेल्या आहेत. आता स्मॅशरच्या साहाय्यानं आपल्याला या भाज्या पूर्ण स्मॅश करून घ्यायच्या आहेत बारीक. तर कुकर खाली उतरवला तुम्ही तरी चालेल. मी कुकर गॅसवरतीच ठेवून या भाज्या स्मॅश करून घेतलेला आहे. गॅस बंद आहे यावेळेला. आता मी सर्व भाज्या स्मॅश केलेल्या आहेत. आता कुकरमध्ये व्यवस्थित व्हिडिओ दिसत नव्हता म्हणून मी ही सर्व भाजी एका कढईमध्ये ओतून घेतलेली आहे. तुमच्याकडे जर पसरट कुकर असेल तर त्याच्यात काहीच प्रॉब्लेम येणार नाही आहे. आता कढईमध्ये टाकून मी परत याच्यात थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि स्मॅशरच्या साहाय्यानं आणखीन थोडंसं याला स्मॅश करून घेतलेलं आहे. आता पाण्याची कन्सिस्टन्सी तुम्ही ह्या स्टेजला ॲडजस्ट करू शकता. आता ह्या स्टेजला मी गॅस चालू केलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला लिंबाचा रससुद्धा टाकायचा आहे. तर एक पाव लिंबू मी कट करून घेतलेला आहे आणि त्याचा रस या पावभाजीमध्ये टाकून घेतलेला आहे. तर लिंबूच्या रसानं छान आंबट अशी थोडीशी चव येते किंवा पूर्ण पावभाजीची चवसुद्धा बॅलन्स होते. त्याच्यानंतर याच्यामध्ये 2 बटरचे क्यूब मी टाकलेले आहेत आणि ह्याच्यावरती आपल्याला आता थोडीशी कसुरी मेथी आणि कोथिंबीर टाकायची आहे. तर कसुरी मेथी थोडीशी हातावरती अशा प्रकारे चोळून याच्यामध्ये टाकायची आहेत, कारण कसुरी मेथीचा सुद्धा खूप छान फ्लेवर येतो पावभाजीमध्ये. असेल तर टाका, नसेल तर स्किप केली तरी चालेल. त्याच्यानंतर ओली कोथिंबीर मी शिजताना थोडी टाकलेली होती आणि आता वरून तर पावभाजीमध्ये किंवा कोणत्याही पदार्थामध्ये कोथिंबीर टाकली तर त्याची चव अजूनच वाढते. तर ओली कोथिंबीर टाकलेली आहे.
पावभाजीला ढवळून घेतलेलं आहे. तुम्ही झाकण ठेवून एक 2-3 मिनटं शिजवून घेतलं तरी चालेल. मी अशीच एक 2-3 मिनटं गॅसवरती ही पावभाजी शिजवून घेतलेली आहे आणि भाज्या स्मॅश केल्यानंतर अजूनच घट्टसर अशी होते पावभाजी, पाहू शकता. आणि अशा प्रकारे आपली पावभाजी तयार आहे. आता आपल्याला पाव भाजून घ्यायचे आहेत. तर गॅसवरती पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये बटरचा एक क्यूब टाकलेला आहे. बटर थोडंफार वितळलं की त्याच्यामध्ये हळद टाकायची आहे चिमूटभर, लाल तिखट टाकलेलं आहे, अगदी थोडंसं मीठ टाकायचं आहे. त्याच्यानंतर पावभाजी मसाला, कसुरी मेथी आणि थोडे ओली कोथिंबीर टाकायची आहे. ह्याला थोडंफार अशा प्रकारे हलवून घ्यायचं आहे आणि कट केलेले पाव ह्या मसाल्यावरती टाकून दोन्ही साईडून छान भाजून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे मसाल्यामध्ये भाजलेले पाव पावभाजीसोबत खूपच अप्रतिम लागतात. तर अशा प्रकारे हे पाव भाजून घ्या आणि काय आपले मसाला पाव तयार आहेत आणि आपली पावभाजी तर तयारच आहे. चला तर मग आता आपली पावभाजीची प्लेटिंग करूयात. तर ही आपली गरमागरम पावभाजी, त्याच्यावरती छान बटरचा क्यूब, ओली कोथिंबीर, पावभाजीसोबत कांदा आणि लिंबू तर हवाच नाही का, आणि आपले मस्त असे बटर लावून भाजलेले मसाला पाव आणि अशा प्रकारे आपली घरगुती पद्धतीची आणि हॉटेलपेक्षा भारी चवीची पावभाजी तयार आहे. तुम्ही सुद्धा कुकरमध्ये बनवलेली ही पावभाजी घरी नक्की ट्राय करा आणि कशी झालेली होती ते मला कमेंट्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका. चला तर मग पटकन माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. आपण तर पुन्हा भेटणारच आहोत एका नवीन रेसिपीसह एका नवीन एपिसोडमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.